प्रकट झाली तर मलाही माहित नव्हतं Sushil Lonkar येत असतील.
त्या ठिकाणी पाहू शकतो मस्त तुम्ही मंडळी, आपली जे महाराजांची पालखी आहे ती निघालेली आहे बरोबर आपल्या गजानन महाराजांच्या मंदिरात. नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे प्रकट दिन श्री संत गजानन महाराजांचा. तर मस्तपैकी आता मम्मी आणि मी चाललो मंदिरात. तर हुंजो देकळा गण गण गणात बोते गण गण गणात बोते. आपलं मारुतीचं मंदिर आताच मस्त दर्शन वगैरे करून निघालो मी. इकडून मम्मी आणि मी येऊ राहिलो, तिकडून भाविकन काकू येऊ राहिली.
बम रडे सकाळी.
इधर व्हाइट व्हाइट शर्ट भाई भाई का सेम हो गया हमारा दोनों का. अरे कोणता आपल्या शाळेचा शर्ट आहे?
नाही, हे हाय आता शिवलेला.
मग शिवलेला आहे.
अरे big fan big fan big fan big fan.
जय Shriram, जय गजानन माऊली, जय गजानन माऊली, जय श्रीराम, जय श्रीराम बट्टो.
जय श्रीराम, जय गजानन जय श्रीराम दा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. मंदिरापाशी आपल्या आताच मला सागर दादा फोन आला, दादा म्हणते की आपल्याला लागते आता गजानन महाराजांच्या विहिरीवर. चला गजानन महाराजच्या विहिरीवर तू आज मस्तपैकी
अरे इंसान की
दोन मिनिटं बसा. चला फायनली टीम फुल व्हायला मंडळी सध्या. आता तुम्ही पाहू शकता रुपये दादा आलेला आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय गजानन माऊली. तर चला मंडळी, आता आपण चाललो गजानन महाराजांच्या विहिरीवर. त्या ठिकाणी तुम्हाला दर्शन घडवतो मस्तपैकी आजच्या दिवसाले. चला आता मंडळी, अशा प्रकारे आम्ही निघालेला मस्तपैकी. आपल्या अकोटवरून गजानन महाराजची विहीर किती किलोमीटर येते? बारा किलोमीटर. रस्ता लक्षात ठेव, कोणत्या रस्त्याने लागते आपल्याला? पोपटखेड रोड. मंडळी बऱ्याच लोकांना माहित नाही, मागा माझ्या दादा आलता तो सरळ अंजनगाव रोडने चालला होता. अकोलखेड, अकोली जागीर असे लोक असे बुचकतात. तर सरळ आपलं मस्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले तुम्ही आपल्या अकोटमध्ये की इथून सरळ पोपटखेड रोड सरळ गेले की इथून अकरा बारा किलोमीटर येते मस्तपैकी. कोणी सांगते गजानन महाराजांची विहीर. तर आम्ही तिथं चाललो, तुम्ही चला.
टेन्शन सोडा, मजा करा.
हा येतोय.
Sushil Lonkar.
अरे बा, अरे हनुमान येत नाही रे आपल्या असं.
सगळे येणार आहे.
अर्ध्याहून जास्त अकोट दिसते मला पूर्ण. बापरे, भेट झाली आपली नाही. चला, झाला तुमचं दर्शन? हा, कुठेही होती आपली भेट.
समर्थ सद्गुरू Gajanan
Maharaj की जय.
अय माझा घे ना दादा त्या दिवशी गडबडीत घे.
हा, घ्या ना, घ्या ना आपलं चौघ.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चला आता मंडळी, अशा प्रकारे आमचे सगळे पोट्याचे टिक्के वगैरे लावून झाले मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. वा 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 वा, मस्त मंडळी. फोटो काढा, फोटो काढा. काय म्हणते मंडळीचा प्रतिसाद सांगा ना व्हिडिओ आम्हाला.
जवळपास पाच वाजतापासून मंदिरात लोक भाविक लोक दर्शनाकरिता येत आहेत आणि दर्शन घेऊन आपल्या सोयीनुसार इथून परत जात आहेत. अच्छा. सकाळी तीन साडेतीन वाजतापासून भाविक लोक पायदळ अकोटकडून Gajanan maharaj vihir संस्थानकडे येत आहेत. शांततेत वातावरण आहे सर्व.
मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा भेटलेला आहे आपल्याला आणि याची दहशत एवढी असतात की डायरेक्ट आता दर्शन करायला घेऊन आला अंदर.
अरे कोण चालला रे ना?
हो ना दा, तो काय म्हणून राहिला तू <laughs> तू त्याचा एक बाबू.
इकडून चाललं, इकडून. सुशील लोणकरला जागा दाखवतो मंदिराची सगळी
अरे तो भाषण देऊन आला ना. कसं कसं
सगळी समस्या इथं Gajanan महाराजच्या मंदिरात वा- आंगू वालू आलू.
काय म्हणते, आलू आलू
आम्ही आता तिथं प्रसाद आलू वांग्याची भाजी तिथं गब्बर शिर.
गपगप शिरा.
पण तो ना पाणी नाही दिलं ना रे तू पिऊन.
तर काय रे झालं? सुशील लोणकरला पाणी दिलं.
पाणी गिनी मी पिऊन घेतो म्हणणे.
Sushil Lonkar प्रकट झाली इथं. मलाही माहित नव्हतं Sushil Lonkar येत असतील, पण मी आम्ही सुशील लोणकरला आणलं.
इकडून
आता आम्ही मंदिरात नेत आहोत, मग त्यांना बाहेरलं विहीर गीर दाखवू.
अरे बाबू खतरनाक
आता चला आपण दर्शन करायला जाऊ.
पोट्यावर
हॅलो, आरती न्यूज चॅनल आहे.
महाराज हो
आरती लेट करायची.
सुशील भाऊ राग घ्या ना, सुशील भाऊ राग घ्या ना, राग.
रा अंगार आहे ना वाचो.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही शकता हे गजानन महाराजांची विहीर आहे मस्तपैकी. पुन्हा एकदा मंडळी सियावर रामचंद्र की जय. गजानन. पहिला, दुसरा, नंतर बघू सिस्टम. ओके, हे शेगाव संस्थानची मंडळी आहे. मंडळी पाहू शकता तुम्ही. बोला मंडळी श्री संत गजानन महाराज की धारगड. आपल्या गजानन महाराजच्या विहिरीवर आम्ही आलेला मस्त ज्यूस प्यायला. या ठिकाणी एकदम बढिया ज्यूस वाटला. कसा वाटला रे? मस्त वाटला पिऊन आम्हाला. बोला मंडळी सियावर रामचंद्र की जय. श्रीराम जय जय श्रीराम. हा, अच्छा तुमचं झालं दर्शन, आता चालले तुम्ही? बरं चालते, चल चल योगिनी चला. जय श्रीराम, जय श्रीराम. तर अशा प्रकारे मंडळी आमचं दर्शन आटोपलेलं आहे.
राम मंदिर.
वा कला
साडेचारशे रुपये
बापरे, साडेचारशेच नाही? मस्त आहे, मस्त आहे. राम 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 राम. वा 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 वा. नाही तोंड नको दाखवा फक्त मेहरबानी करून.
पैसे पैसे
अरे बाबा, चला आता मंडळी फायनली आता महाप्रसाद घेऊन घेऊ आपण. तसं रस्त्याला भेटला. चला जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. हो हो हो. वा बेसन पोळी मस्त जमलं. जय श्री गजानन. क्या बात है, जय गजानन माऊली. बिलकुल बिलकुल भाऊ.
लागला आठ रुपये.
हो त्या ठिकाणी पोहोचतो मग तरी तुम्ही मंडळी मस्त.
जय गजानन.
जेव्हा मंडळी
मस्त मंडळी. बेटा तू घे ना.
समोर घेतो भात खातो जाऊ.
वा दादा, हे लय चांगलं काम जमलं गड्या. बस बस बस, लय झालं. इकडे देऊन दे पोट्टेला कोणाला. बोला मंडळी, सियावर रामचंद्र की, श्री संत Gajanan maharaj की. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्रह्मांड नायक ग्रुप अकोट. मंडळीला सांगून मी सर्वप्रथम.
आमचा हा सातवं वर्ष आहे सेवेचं आणि बेसनपूरचा हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही या वर्षी सर्वात मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जवळपास पाच पोत्याचा.
अच्छा अच्छा अच्छा, क्या बात आहे.
आता पुढच्या वर्षी आम्ही अजून पण वाढवायचा प्रयत्न करणार आहे.
मी खरंच मंडळी मी तर एवढं जेवलं की यातलं उलचक म्हणजे लोणचं सुद्धा मला असं खाली असं ठेवानी वाटलं, एकदम भारी जेवण झालं. पण असंच करत राह.
तुम्ही पाहिजे काय डबल या ठेवायला.
नाही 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 बस नाही, मी डबाच म्हणून राहिले काय.
जी जी असे असूनिया.
काय म्हणता मंडळी, काय म्हणते, चांगलं चालू आहे? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे मस्त दादा.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता वाजले बरोबर साडेचार आणि आपली जे महाराजांची पालखी आहे ती निघालेली आहे बरोबर आपल्या गजानन महाराजांच्या मंदिरातून. तर आपल्या मंदिराच्या समोरून चालले तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पूर्ण पालखी दाखवतो मी, चला.
चल जाऊ आपण मग. दादा हो.
जय गड्या. लईन येणं जाणं कुरली त्यामुळे चार्जिंग नाही आपल्या कॅमेऱ्यात. तर आम्ही दर्शू भाविक मी आम्ही चालला पहिले चार्जिंग लावाले. नमस्कार मंडळी, आता आपला मोबाईल मस्त चार्जिंग व्हायला ऐंशी टक्के. आता आपण जाऊ पालखी जी आहे आपल्या मंदिराजवळ पोहोचणार आहे लवकरच. तर चला आपण फटकनी भाविक जो ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. नमस्कार नमस्कार. कसं वाटलं कार्यक्रम, सहकार्य कसं वाटलं लोकांचं?
खूप छान एकदम.
काय नाव तुमचं?
Sushil Lonkar नावाचं युट्यूब चॅनल आहे आपलं. ते डेली ब्लॉग असतात.
आपल्या पोलीस स्टेशन मस्त मस्त बनवते व्हिडिओ.
हो.
काठीनं रोंगलं घेऊन जाय तिकडं.
हो.
बाहेर बाहेर टाइमला मळाला जाते जाय की.